हॅलो मित्रांनो,
हाय, मी आहे यामी.
मी आहे आरोही.
आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
आज तू स्पेशल काय बनवणार आहे?
आज मी बनवणार आहे मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू.
वाव, चल बनवूया.
चला बनवू. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे तीळ घेतलेला आहे. मी इथे धुतलेलं तीळ घेतलेला आहे, ठीक आहे. आणि त्याचसोबत मी गूळ घेतलेला आहे. तीळ माझी होती 500 ग्राम आणि गूळ आहे 250 ग्राम. म्हणजे तीळ जेवढं घेतलं त्याच्या अर्ध मी गूळ घेतलेला आहे. मी गॅसवर कढई ठेवली आहे. आता याच्यामध्ये हे तीळ घालून घेऊ आणि याला छान भाजून घ्यायचं आहे. आपले तीळ इथे भाजून झाले आहेत. तिळाला खूप भाजायचं नाही, नाहीतर लाडू खाताना कडवट लागतात. आता गॅसला आपण बंद करून देऊया आणि तिळाला थंड होऊ देऊ. आपले तीळ इथे थंड झाले आहेत. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. मी तिळाला इथे वाटून घेतलेलं आहे, छान असं बारीक वाटून घेतलं आहे. आणि आता यामध्ये ना आपल्याला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण हा जो गूळ आहे पूर्ण यात टाकून घेतला. आता याला छान असं दोन्ही हाताने छान मिक्स करून घ्यायचं. छान असा एकजीव झाला पाहिजे. पूर्ण गूळ तिळामध्ये पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे गूळ छान आपण मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये बघू शकता तुम्ही, एकदम एकजीव करून घेतलेला आहे गूळ. आता आपण याचे लाडू वळायला घेऊया. आता आपण <clears throat> लाडू वळून घेऊया याचे. आरोही पण माझ्यासोबत मदत करायला आलेली आहे लाडू वळायला. बघा छान असे आपले लाडू वळतात आहे. आता आपण यावर काजूचा काप लावून घेऊया, म्हणजे लाडू दिसायला छान दिसतात. बघा कसे छान लाडू वळलेले आहे.
मित्रांनो, मला बनवता नाही येते, मी ट्राय करते, फर्स्ट टाइम करत आहे मी.
आरोहीला फक्त ट्राय करायचं आहे.
असं घ्यायचं आणि असं करायचं.
ओके, बघा हा दुसरा पण लाडू आपला तयार झालेला आहे. याला पण आपण काजूचा काप लावून घेऊया.
माझ्या तोंडात पाणी येत आहे असं पाहून.
ओके, बस बनल्यानंतर तुलाच खायचं आहे. हा बघा, हा दुसरा पण वळून झालेला आहे. आरोहीचा एक सुद्धा बनलेला नाही आहे.
मी फर्स्ट टाइम ट्राय करते तर मला माहीत नाही, आता एक छोटूसा बनला आहे, छोटूसा.
हा बघा, एवढा छोटा तिचा लाडू बनलेला आहे, तोही वाकडा तिकडा.
आणि मी आता तर मित्रांनो, मी आली आहे हेल्प करायला मावशीला.
आम्ही उभं राहून खूप थकून गेलो, तर त्याच्यामुळे आता आम्ही बसून लाडू वाढणार आहे पटापट.
मी तिथे उभं राहून पहा,
आणि बऱ्यापैकी आमचे लाडू पण तयार झालेले आहेत.
हे माझं आहे. कसं झालंय आमचे लाडू कमेंट कराल. तर आता मी पटापटा बनवते.
हे बघा, आमचे लाडू वळून तयार आहे. बघा किती छान लाडू झाले आहेत. आणि हे आरोहीने बनवलेले तिचे लाडू आहेत. बघा किती छोटे छोटे बनवले आहेत तिने.
मी खूप मेहनत केली आहे, बनले एवढंच आहे. सांगाल कसे झाले कमेंट करा.
ठीक आहे, आता आपण खाऊन बघूया टेस्ट कशी झाली. मी आरोहीचाच लाडू घेते.
मी तुझं लाडू घेते. <laughs>
मस्त झाल्या. तुम्ही सुद्धा करून बघा, बिना पाकाचे खूप छान होतात. करून बघा तुम्ही.
असं वाटतं गुड. वाव.
बाय.
बाय.